तर मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे पुंगीवाल्याची गोष्ट किंवा उंदराची गोष्ट पण म्हणू शकतो ह्या गोष्टीला. तर
कोणे एकेकाळी एका गावामध्ये उंदरांचा फार सुळसुळाट झाला होता. जिथे बघावे तिथे लहान मोठे उंदरं दिसायचे. हे उंदीर फार नासाडी करायचे. शेतातील पिके, घरातील दुकानात साठवलेल्या धान्याचा फस्त करून टाकायचे. कपाटातली कपडे कुरतडून टाकायचे. गावातल्या लोकांचं खूप नुकसान झालं आणि चालूच होतं. लवकरच तिथे दुष्काळ वाटावा इतकी भयंकर परिस्थिती ओढावली असती. इतक्या मोठ्या संख्येने उंदीर झाल्यामुळे त्यांचा बंदोबस्त कसा करावा हेही त्या गावाच्या पंचांना समजत नव्हते. एक दिवस एक रंगीबेरंगी कपडे घातलेला पावा वाजवणारा माणूस त्या गावात आला. त्याने गावाच्या पंचांना मी उंदरांना नाहीसे करीन असे आश्वासन दिले आणि त्या बदल्यात 1000 सुवर्णमुद्रांची मागणी केली. गावातल्या लोकांना त्याचे चित्रविचित्र रंगीत कपडे पाहून तो उंदरांना नाहीसे करेल यावर विश्वास बसत नव्हता. पण त्यांचे बाकी उपाय काही चालत नव्हते. त्यामुळे त्या माणसाला आणि एक संधी द्यायला काय हरकत आहे असे वाटू लागले आणि त्यांनी होकार दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तो माणूस आपल्या पाव्यावर एक खूपच आकर्षक धून वाजवत गावातून फिरायला लागला आणि आश्चर्य, तो गावातल्या रस्त्यावरून गल्ल्यांमधून पावा वाजवत जायला लागला. तसे प्रत्येक घरातून उंदीर बाहेर पडून त्याच्या मागे तो फिरला तिकडे जायला लागले. त्याच्या मागे उंदरांची रांगच लागली. गावातले सर्व लोक आश्चर्यचकित होऊन ही अनोखी मिरवणूक पाहायला लागले. गावातल्या सगळ्या रस्त्यांवर वरून फिरून झाल्यावर तो माणूस गावाच्या बाहेर निघाला आणि नदीकिनारी गेला. त्याने नदीत प्रवेश केला तसे सगळे उंदीर त्याच्या मागे नदीत गेले आणि पाण्यात बुडाले.
तो गावात परत आला. सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं कौतुक केलं. त्याने सर्वांना अभिवादन केलं आणि गावाच्या पंचांसमोर जाऊन आपल्या ठरलेल्या पैशांची मागणी केली. आता गावातले सगळे उंदीर मरून गेले होते. त्यामुळे पंचांच्या मनात आले, याला इतके पैसे द्यायची काय गरज आहे, असा विचार आला. त्याला पैसे कमी दिले तरी उंदीर परत थोडीच येणार होते. त्याची फक्त 100 सुवर्णमुद्रा त्या माणसाला दिल्या. तो माणूस त्यांच्याशी चिडून भांडायला, पण काही उपयोग झाला नाही. ते म्हणाले, तू तर फक्त पावा वाजवलास, तेवढ्यासाठी कोणीही 1000 सुवर्णमुद्रा घेत असतं का? आम्ही एवढेच देऊ शकतो. तो माणूस नाराज होऊन निघून गेला आणि सगळे उंदीर गेल्याच्या आनंदात आपापल्या कामाला लागले. गावकरी. दुपारी सर्व मोठी माणसे शेती, दुकाने अशा कामात व्यस्त असताना तो माणूस परत गावात आला. त्यावेळी एक वेगळीच पण तितकीच सुंदर धून वाजवत तो पुन्हा गावात फिरला. मागच्या वेळी जसे उंदीर त्याच्या संगीताच्या जादूने त्याच्या मागे फिरत होते, तसेच यावेळी गावातली सगळी लहान मुले त्याच्या मागे मागे जायला लागली. गावातले लोक घाबरून जमा झाले. आता उंदरांसारखंच हा आपल्या लहान मुलांनाही सोबत नेऊन मारू शकतो, या भीतीने त्यांनी त्याला थांबवले आणि त्याची क्षमा मागितली. त्याला त्याच्या उरलेल्या 900 सुवर्णमुद्रा देऊ केल्या. पण तो माणूस आता काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्याने 10,000 सुवर्णमुद्रांची मागणी केली. गाववाल्यांसमोर त्याचं ऐकण्यावाचून काही पर्याय नव्हता. त्यांनी मुकाट्याने त्याला 10,000 सुवर्णमुद्रांची थैली दिली आणि पुन्हा क्षमा मागितली. त्याने आपल्या जादूमधून मुलांना मुक्त केले आणि तो त्या गावातून निघून गेला.
या गोष्टीतून आपल्याला काय बोध भेटतो की शिकायला भेटतं की कधीही आपल्या शब्दावरती राहावे, शब्द बदलू नये. आपण एखाद्यांना वचन दिलं ते पाळावं, त्या वचनाची उल्लंघना करू नये, असं याच्यामध्ये शिकवलं जातं. त्या वचन तोडीचा काही वेगळाही व आपल्यावरती उलटून पडू शकतं. तर कधी पण आपण वचन दिलेलं किंवा शब्द दिलेला पाळावा, असं ह्या गोष्टीमधून आपल्याला बोध मिळतो. तर मित्रांनो,
तुम्हाला ही गोष्ट आवडली असेलच तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा आणि आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा गोष्टी ऐकण्यासाठी माझ्यासोबत राहा, या चॅनलवरती राहा.